नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज सांगितलं तुम्हाला आपण कांदे खुरपत होतो. काल तिकडलं तुकडं खुरपलं, पूर्ण झालं ते दहा गुंठ. काल न राहिलेलं आज काढलं दुपारपर्यंत, मग ते पूर्ण झालं. आणि आज आता ह्या तुकड्यात आलो आहे बघा, हे घराशेजारचे. तर हे पण तेवढंच आहे, दहा गुंठच आहे. तर ह्यातले तिकडलं काढून चार पाच सारे झाले इथले खुरपून. आणि मग आता हे बाकीचं राहिलेलं सात आठ सारे आणि वरचं ते उद्यावर पडलं. आता आपल्याला काय होईल एवढं आपण इथलं काढलेलं आहे. आपणचा ट्रॅक्टर आला, दिवसभर त्यांचं पण खत भरायचं चाललं होतं. तिकडं मळ्यात आपली मका होती, त्या मकाच्या रानाला लई दिवस वापसा नव्हता. आता वापसा आल्यानंतर मग ती मका काढल्यानंतर घरी आणल्यानंतर मग ती सगळं व्यवस्थित रान केलं ना, आता त्याला खाया घालायचं काय हो खत टाकायचं चाललंय. आणि ह्यांची कशी कामं चालल्यामुळे ह्यांना काय टाईम नाही शेतातलं काम बघायला, त्याच्यामुळे आपण आम्ही घरचे घरी बघतोय. मग ही चालले बघा असं कांदा खुरपणे. खुरपणे म्हणजे काय, मोठं मोठं गवत उचलून घ्यायचं फक्त, जास्त खुरपले की परत अजून तीच गवत उमटेल, त्याच्यामुळं फक्त कसं मोठं मोठं काढून घ्यायचं आहे. तर तुमचं काय चाललं आहे काय नाही कमेंट करून नक्की सांगत जा. आपले व्हिडिओ कसे वाटतात काय कमेंट करून सांगा. आता शेतात आहे तोपर्यंत एवढा टाईम भेटतोय, घरी असल्या आतापर्यंत स्वयंपाकाला लागायला लागतंय आणि त्याच्यामुळं मग व्हिडिओचा तर काय लक्षात बी राहत नाही आणि येत बी नाही लवकर. आणि काय होतं रोजच्या कामातनं वेळ बी भेटत नाही, घरच्या शेतात आल्या थोडासा तर वेळ भेटला भेटतोय जरा, सुट्टी झाल्या थोडंसं पाच मिनटं, तर तेवढे दोन शब्द तुमच्याबरोबर बोलायला भेटते ती. लाईव्हचं तर काय विषयच मिटला आहे, लाईव्हला तर आपल्याला येणंच होई नाही, काय करायचं. त्याच्यामुळं मग आपलं असंच व्हिडिओद्वारे तुमच्याशी संवाद साधते. तर तुम्ही पण बोलत जावा, कमेंट करत जावा, व्हिडिओ कसे वाटतात काय कमेंट करून सांगा. आता हे कसं आहे वाकून काढतोय, त्याच्यामुळं कंटाळा येऊन जाते संध्याकाळपर्यंत. आणि खाली बसून हे तर काढता येत नाही ना, कांदा वगैरे मोडन आणि लहान आहे त्याच्यामुळं जास्त खाली बसता येत नाही. आणि गवत पण कुठं कुठंच असल्यामुळं वाकूनच काढायला लागते. आणि तसं पण त्या तुकड्यापेक्षा ह्या तुकड्यात मला जास्त गवत दिसते जरा, आणि त्याच्यामुळं उशीर लागतोय जरा. आता त्या तुकड्यात थोडंसं कमी गवत होतं, चांगलं स्वच्छ झालं होतं ते, चांगलं गवत गेलं मरलं होतं. पण ह्यातलं काय सगळं जळलंच नाही हो गवत, असू द्या. तर ती चालले बघा आता काढायचं. आणि अजून काढून तरी पण अजून पाणी देऊन वगैरे परत अजून एवढा एवढा अजून कांदा वाईस मोठा झाला की तरी अजून पण हात फिरवावंच लागेल थोडंसं, कुठं कुठं गावात राहिला ते काढावंच लागेल, कारण काढायला असतो त्यातलं स्वच्छताच ठेवायला लागते. तेव्हा कुठं काढायला आल्यावर पटापटा काढायला येतो, उरकतो कांदा. आणि बायकांना आस लावल्या, लेबर लावली तर त्यांना उगतं बिकतं तरी द्यायला येतं, त्याच्यामुळं मग स्वच्छ असलेला बरा. आता काही लेबर लावायची मला वाटतं गरज नाही यंदा, कारण यंदा काही कांदा लय नाही, त्याच्यामुळं बघू पण लागतंच एवढ्या तेवढ्या एक दोन बाया तरी लागतातच, आहे का नाही.
तर कसं काय वाटतंय रानाकडला लुक आपला? दिवसभर काम केलंय आणि आता असा लुक झालाय बघा माझा. आता लय कंटाळा आलाय, पण बोलते या चार शब्द म्हणणं तुमच्याशी बोलावा आणि लय दिवस झाला हो व्हिडिओ काढायला होय नाही काय होय नाही ना. आपली यूट्यूब फॅमिली नेहमी माझी विसरून जायचं मला, त्याच्यामुळं मला काढायला लागतात व्हिडिओ, नाहीतर विसरून गेल्या. एवढी मी कमावली ती दहा अकरा हजार आपले सबस्क्रायबर झाले, त्यातले जायचे विसरून आपल्याला. त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी आपल्या माणसांसाठी थोडासा वेळ काढून थोडंसं चार शब्द बोलावं लागतात, त्याच्यामुळं बोलते. तर मी एवढा प्रयत्न करते तुमच्यासाठी, तर तुम्ही पण थोडासा प्रयत्न करा. आपले व्हिडिओ लाईक शेअर कमेंट जरूर करत जावा. जसे पण असतात आपलं जसं आहे तसं असते, कारण ओरिजिनलला चांगली किंमत असते डुप्लिकेटपेक्षा, त्याच्यामुळे जाऊ द्या, आपलं जसं आहे तसं असते. आणि त्याच्यामुळे जास्त मेकअप आणि शेकअप पण एवढं होत नाही आपल्याला. आणि मेकअप करायला काय आपण काय हे नाही, आपण शेतकरी साधे, त्याच्यामुळं जसं असेल तसं. तर आपले जसे असेल तसंच व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून सांगत चला. आणि आपला कांदा जसा जसा मोठा होईल तसा तसा तुम्हाला छान छान हिरवं हिरवंगार रान दिसेल. आता काय हिरवगार एवढं दिसत नाही त्याच्यामुळं. आणि कांदा काय एवढा मोठा झाला नाही त्याच्यानं थोडासा काय झालं, इकडला कांदा थोडासा पातळ पण झाला आहे, त्याच्यामुळे एवढा काय दाट दिसा नाही. तिकडला कांदा थोडासा बरा आहे, इकडला थोडासा पातळ झाला आहे, पण असू दे आता आलाय तसा आलाय. आणि काय होतं, लागणीचा कांदा सगळा एक लेवल येतो, व्यवस्थित फुगतो हे होतो. आता हे आम्ही कटलेला कांदा आहे, काय मोठा काय बारीक येतो, कारण त्याची उगवा उगवताना कधी कोण एक एक कांदा उशिरा एक एक बी लवकर उगवतं असं होतं, त्याच्यामुळे हे बारीक मोठा होतो. पण असू द्या, सगळं तरी लागण परवडत नाही सगळी लागण करायला, त्याच्यामुळं मग काय निमी लागण आणि निमं असं टाकावं लागतं. आपण रोप पण टाकलं होतं, त्या रोपात काय लागल एवढी लागण केली आणि राहिलेलं मग अरे कांदा बघून तुडावतोय पिल्या, लागल एवढे मग परत ही
Marshmallow.
टाकलंय आपलं इसकाटले.
Pillow.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा म्हणा, comment करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye. Bye bye. Like कमेंट करा, सबस्क्राईब करा.
जाओ, bye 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 bye.
Bye bye. Bye bye.
नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
जाऊ का आम्ही?
जाऊ का?
Bye bye, शुभ संध्याकाळ.
Bye bye. शुभ संध्याकाळ.